नमस्कार, P M fashion या चॅनलमध्ये मी पुष्पा तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला हुक आणि लूप्स पट्टी कशी अटॅच करायची ते दाखवणार आहे. तर मी इथे दोन्ही पार्ट समोरचे रेडी करून घेतलेले आहे, उजव्या बाजूचा पार्ट एक आणि डाव्या बाजूचा पार्ट. तर हे दोन्ही पार्ट आपण रेडी करून घेतल्याच्या नंतर याच्यावर हुक आणि लूप्स पट्टी अटॅच करायची. त्यासाठी मी दोन पट्ट्या काढलेल्या आहेत, एक पट्टी दीड इंचाची आणि एक पट्टी अडीच इंचाची काढलेली आहे. तर सगळ्यात प्रथम खूप जणांचं कन्फ्युजन असतं की हुक पट्टी कोणत्या साईडला आणि लूक पट्टी कोणत्या साईडला, ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर मी जी दीड इंचाची पट्टी काढली आहे ती मी हुक पट्टीसाठी आणि अडीच इंचाची जी पट्टी आहे ती मी लूक पट्टीसाठी काढलेली आहे. तर आता आपण सगळ्यात अगोदर हुक पट्टी कशी अटॅच करायची ते पाहणार आहोत. तर हुक पट्टी जी आहे ती उजव्या बाजूची आहे. सगळ्यात अगोदर जी दीड इंचाची आपण पट्टी काढलेली आहे ती पट्टी घेणार आहोत. पट्टी वरच्या साईडला थोडीशी एक्स्ट्रा आणि खालच्या साईडला एक्स्ट्रा ठेवायची आहे. तर मी खालच्या बाजूला एक्स्ट्रा ठेवली आणि वरच्या बाजूला एक्स्ट्रा ठेवून मी पाव इंचाचं अंतर शिलाई मार्जिनसाठी सोडलेलं आहे आणि पट्टी अटॅच करून घेत आहे. खालच्या बाजूला जी पट्टी एक्स्ट्रा ठेवली होती ती फोल्ड करून आतल्या बाजूला घेतली आहे. तर हे बघा, अशी फोल्ड केल्याच्या नंतर ती या प्रकारे आतली योगपट्टीची साईड आहे तिथून शिलाई हाईड झालेली आहे. तर त्याच्यावरून आता मी एक दाब टीप देत आहे. दाब टीप हे आपण वरचा कपडा आणि खालचा कपडा व्यवस्थित सेट व्हावा यासाठी द्यायची असते. तर वरून मी खालपर्यंत दाब टीप देऊन कंप्लीट केलेला आहे. आता याच्यानंतर आपण ती पट्टी आतल्या बाजूला अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि ती आतल्या बाजूला फोल्ड केल्यावर परत एकदा अशी फोल्ड करायची. ती एक इंचाची ते सव्वा इंचाची एवढी यायला पाहिजे. आता ती मी करून घेतली आहे. सुरुवातीला मी मशीनचा दाब मागे पुढे करून धागा फसवलेला आहे. आता मी पूर्ण पट्टीवरती टीप मारून घेत आहे. तर अशा प्रकारे आपली ही पट्टी स्टिच करून झाली आहे. तर हे बघा, इथे थोडं वरच्या साईडला आपण एक्स्ट्रा सोडलं होतं ते कट करून टाकायचं. तर अशा प्रकारे एकदम फिनिशिंग सहित आपली पट्टी अटॅच झाली आणि समोरच्या साईडला पण एक टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, एकदम परफेक्ट फिनिशिंग आलेली आहे. एक्स्ट्रा धागे ते लगेच कट करत जा. तर हे बघा, अशा प्रकारे आपली खूप छान झाली. मी तुम्हाला जवळून दाखवते, परफेक्ट फिनिशिंग आलेली आहे. आता हे झाल्याच्या नंतर आपण लूक पट्टी कशी अटॅच करायची ते पाहणार आहोत. तर हे मी लूक पट्टीचा पार्ट घेतलेला आहे, तो पार्ट डाव्या साईडचा आहे, तर तो उलट्या साईडने ठेवायचा आहे. ही अडीच इंचाची जी पट्टी आहे ती मगाशी जशी ठेवली आपण हुक पट्टीसाठी सेम तशीच ठेवायची आहे. इथे थोडं एक्स्ट्रा आहे ते मी कट करून घेतलं आणि त्याच पद्धतीने आपण वरती थोडंसं कापड एक्स्ट्रा सोडायचं आहे, पट्टी थोडी एक्स्ट्रा सोडून क्वार्टर इंच अंतर सोडून शिलाई मार्जिन करून घेणार आहोत. तर मी आता हे पूर्ण शिवून घेत आहे आणि सेम तसंच खालच्या बाजूला जे एक्स्ट्रा कापड आपण सोडलंय ते अशाच पद्धतीने फोल्ड करायचं. तर आता मी ते पूर्ण कंप्लीट करून घेतलं. याच्यानंतर मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. अशा प्रकारे आतली आपली जी शिलाई आहे ती हाईड झालेली आहे. हे बघा, ही पद्धत एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने करून बघा, एकदम परफेक्ट फिनिशिंग येते. तर हे आतल्या साईडचं आपलं शिलाई मार्जिन आपण जे पाव इंच सोडलं होतं ते अशा प्रकारे आणि समोरचे योगपट्टीच्या बाजूने हाईड झालेला आहे. तर आता याच्यावरून परत एकदा एक दाब टीप देते आणि दाबटीप देऊन झाल्याच्या नंतर समोरची पट्टी आतल्या बाजूने कशी फोल्ड करायची ते तुम्हाला मी दाखवणार. तर हे बघा, हे असं आतल्या बाजूला जे एक्स्ट्रा कापड आहे ते असं फोल्ड करायचंय आणि परत तिथून अजून अर्धा इंच समोर येईल असं आपण फोल्ड करायचं आहे. इथे आपण लुक करून घेणार आहोत. तर हे बघा, हे असं अर्धा इंच आतल्या बाजूला एक्स्ट्रा कापड दिसलं पाहिजे, पट्टी दिसली पाहिजे. तर आता याच्यावरून एक आपण थोडेसे कडेनी टीप देऊयात, एकदम कडेला पण नाहीये, थोडंसं पाव इंच कडेला सोडायचं आहे आणि त्याच्यावरून द्यायचं आहे, कारण आपण हे मशीनमध्ये लुक करणार आहोत त्यासाठी हे असं करायचं. जर तुम्हाला हाताने करायचं असेल तर तुम्ही पूर्ण सुरुवातीपासून करू शकता. तर हे बघा, असा गॅप दिसला पाहिजे. मग आपण याच्यावरती मशीनमध्ये कसं लुक करायचं ते पाहणार आहोत, त्यासाठी असा गॅप सोडलेला आहे. तर वरच्या साईडला आपण अर्धा इंच सोडणार आहोत, जे गळ्याला आपण पायपिंग करणार आहोत त्यासाठी. आणि इथे जेवढे आपण लुक करणार आहोत तिथे मी मार्किंग करून घेते. याच्यावरून आपण लुक करणार आहोत, ते मशीनमध्ये कसे करायचे ते तुम्हाला पुढे दाखवते मी. तर इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथे मी पूर्ण कापडामध्ये धागा फसवून हे बघा असं मागे पुढे दाब उचलून करते, परत दाब उचलून फिरवून परत ट्रायंगल मध्ये परत असं शिवून घेतलं आहे. परत अजून एकदा दाब परत खाली ठेवून जिथपर्यंत मार्किंग केले तिथपर्यंत यायचं आहे.
परत दाब उचलायचा आहे आणि परत मागे पुढे दाब करून शिवून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामुळे आपलं जे लुक आहे ते परमनंटली ते फिक्स होऊन जाणार आहे, व्यवस्थित स्टिच होणार आहे ते. तर सेम त्याच पद्धतीने आपण सगळे करणार आहोत. एकदम मागे पुढे दाब करायचा म्हणजे ते कधीच फाटणार नाही किंवा ते कधीच उसवणार नाही, अशा पद्धतीने आपण करून घेणार आहोत. तर मी सगळं जेवढे आपण मार्किंग केलेलं आहे ते मी तुम्हाला सगळे करून दाखवते. तर अशा प्रकारे हे आपण करायचं आहे पूर्ण. तुम्ही असं करा, काय प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तर एकदम बघा फिनिशिंग सहित आपलं हे लुक करून झालेलं आहे. तर मशीनमध्ये जर लुक करायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही करा. मैत्रिणी, कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर हे बघा आपलं चेक करून बघायचंय की दोन्ही बाजू आपल्या सेम आलेल्या आहेत की नाही. तर अशा प्रकारे आपल्या दोन्ही बाजू एकदम परफेक्ट सेम आलेल्या आहेत. याच्यानंतर आपण वरून याला पायपिंग करू शकता किंवा तुम्ही तुरपाई करून सुद्धा गळा कंप्लीट करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही बघितल्यानंतर तुम्ही कधीच कन्फ्यूज होणार नाही हुक लूक पट्टी कशी अटॅच करायची. तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये.